ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. श्री गणेशाच्या आगमनानंतर दुसरा दिवस येतो तो म्हणजे ऋषी पंचमीचा. या ऋषी पंचमीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या ऋषी पंचमीच्या दिवशी पूजन कसं करावं, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, कोणते नियम पालन करावे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी पंचमी तिथी सर्वात अगोदर जाणून घेऊया की कधी प्रारंभ होते. तर पंचमी तिथी प्रारंभ होते सत्तावीस ऑगस्टच्या दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटाला आणि पंचमी तिथीचं समाप्ती होते अठ्ठावीस ऑगस्टच्या सायंकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटाला. आणि हे जे ऋषीपंचमीचा पूजनाचा जो मुहूर्त आहे तो अठ्ठावीस ऑगस्ट सकाळी अकरा वाजून पाच मिनिट ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत हा दुपारचा पूजनाचा मुहूर्त असणार आहे. तर अठ्ठावीस ऑगस्ट रोजीच आपल्याला ऋषीपंचमीच्या नियमांचे पालन करायचे आहे. मित्रांनो, ऋषी पंचमी व्रत हे झालेल्या चुकांमुळे निर्माण झालेल्या दोष निवारणासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी सप्त ऋषींचे पूजन केले जाते. हे ऋषीपंचमीचे पूजन व व्रत केल्याने सर्व पाप व दोषातून मुक्ती होते अशी मान्यता आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी लवकर उठायचे आहे. सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात आघाड्याची पाने काड्या टाकून आपण आंघोळ करायची आहे व सकाळी जेव्हा दात घासणार त्यावेळेस आघाड्याच्या काडीने दात घासायचे आहेत. आणि या दिवशी दुपारच्या वेळी शुभमुहूर्त जो आपण पाहिला त्यावेळेमध्ये सप्तऋषींचे पूजन करायचे आहे. पूजास्थळ अथवा स्वतंत्र ठिकाणी एक पाट ठेवा, त्यावर सफेद कपडा ठेवायचा आहे. त्यावर तांदळाने सात ठिकाणी तांदळाचे राशी करायचे आहेत. त्यासमोर आणखी एक तांदळाचे रास करायची आहे आणि अशा प्रकारे सात ठिकाणी सप्तऋषी व एक ठिकाणी अरुंधती माता अशा प्रकारे त्यांची स्थापना करून सुपारी स्वरूप स्थापना करून पूजन करायचं आहे. त्यावर गंगाजल शिंपडायचं आहे, पंचामृत शिंपडायचं आहे फुलाने. त्यानंतर त्यांना जानवे वस्त्र अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, गंध अक्षता अर्पण करायचे आहेत. तसेच अरुंधती मातेला देखील या ठिकाणी वस्त्र अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू लावायचं आहे. तसेच आघाड्याचे एक एक पान सप्तऋषींसमोर ठेवायचं आहे. त्याचबरोबर गौरी व श्री गणेशाचेही पूजन यावेळेस करायचं आहे. त्यानंतर ऋषीपंचमीची कथा श्रवण करायची आहे. या ऋषीपंचमीच्या व्रतामध्ये एक वेळ भोजन केले जाते, परंतु स्वास्थ्यानुसार आपण एक वेळ फळ खाऊन दुसऱ्या वेळ भोजन केले तर देखील चालणार आहे. तर हे जे ऋषीपंचमीच्या व्रताचे काही नियम आहेत, यामध्ये कांदा लसूण बंद टाकलेले पदार्थ सेवन करू नये. मद्यपान, मांस इत्यादीचा वर्ज्य करायचं आहे. ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं आहे. त्यानंतर दानकर्म या दिवशी करायचं आहे. याचं जे उद्यापन आहे ते उद्यापन चांदीची सप्तऋषींची प्रतिमा बनवून नवग्रह व कलश पूजन करायचं, तसेच सप्तऋषी पूजन करायचं, होम हवन करून कथाश्रवण करून याचं उद्यापन करायचं आहे. अशा पद्धतीने ही जे सप्तऋषीचं पूजन आपण करायचं आहे. धन्यवाद.